मोबाईलमधून बोटं घालून महाराज लगेच म्हणजे सोडत नाही पोट, नुसतं बोटं चालूच आहे मोबाईलमध्ये. आज हे मुलं अडीच अडीच तीन तीन तास कीर्तनात बसायला लागले, याच्यापेक्षा राजापूरमध्ये अजून काय क्रांती पाहिजे बस.
वा.
हे लेकरं सुधारलेत महाराज, नाही तर हे हे असे नाही आहेत ना.
नाही नाही.
नाही मला वाटलं का तशीच का काय तर. खूप छान महाराज. आणि हा कीर्तनाचा आनंद लुटला या मामानेच लुटला गड्या महाराज. खूप गोड महाराज, लय मोकळ्या मनानं मामान टाळ्या वाजवल्या. आणि विशेष म्हणजे म्हणजे असं काही व्यसन बिसन नाही, मोकळ्या मनानं आनंद लुटला. हा ना, मला भीती वाटली, मी म्हणलं काही आहे का काय पाहिलं. अहो, लय आम्हाला तर इतके अवघड भेटत येतात, आता काय सांगावं महाराज. दोन तीन दिवस झाले कीर्तनात एक माणूस नुसता असं असंच करायचा. मी म्हणलं लय हुशार आहे बाय, याला लय अभ्यास आहे. मी काही बोलले, मी म्हणलं तू कोपर आहे, ते असंच करायचं महाराज. अख्खं कीर्तन मी त्याच्याकडे पाहून केलं. आणि कीर्तन संपल्यावर कार्यकर्त्यांना म्हणलं त्याचा लय अभ्यास आहे, त्याला लय कळत, हा बैर आहे ते आता. आणि अख्खं अख्खं कीर्तन मी त्याच्याकडे पाहून केलं महाराज, काय सांगा. तसं महाराज आज बघा ना हे लेकरं नाही तर हे हे मोटू हे पतलू हे डोरेमॉन अगा गा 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 गा. आणि हे दोन तास कीर्तनात एवढे शांत बसतील. अहो लय अवघड, हे इतके खतरनाक आहेत ना महाराज. हा हे म्हणजे लय अवघड, हे तर इतकं भारी आहे. कोणाचं आहे हो महाराज, कोणाचं आहे काय माहित नाही महाराज. इथलंच आहे का?
हा कटके.
कटके कटके वाळेल वेळे इतकं तडतड आहे महाराज, उठत पळत उठत पळत परत येतं परत जात, लईच मजा आहे महाराज. हे प्रभू हे कृष्ण हे जगन्नाथ प्रेमानंद, लईच अवघड पोरग आहे महाराज, एवढं खतरनाक पोरग आहे महाराज. बरं नेमकी त्याची शूटिंग चालू आहे महाराज, त्याच्यामुळे मी त्याला ते पेटीवाल्याला आधी सांगितलं त्याला दाबून धरा, उठू देऊ नका. पण ते लईच खतरनाक आहे, उठतय पळतय महाराज, लय अवघड महाराज. पण आज राजापूरमध्ये एवढी क्रांती झाली, लेकरं बाया गडी बघा ना, हे बाया पोरं किती मावळे आमचे गोडवानी बसलेत महाराज. ही खरी क्रांती महाराज, याच्यापेक्षा काय पाहिजे अरे, हा आनंद आहे. नाही तर हे अहो शाळेत यायला बाळूला उशीर झाला. बाळू म्हणे गुरुजी मला उशीरच झाला. गुरुजी म्हणे हा मी काठी काढूनच ठेवले तुला हाणायला, प्रार्थना बी झाली, गृहपाठ बी झाला आणि तुला एवढा उशीर झाला. गुरुजी मी शाळेत येळेवर आला असतो पण माझे मम्मी पप्पा भांडत होते हो, त्याच्यामुळे मला यायला उशीर झाला. गुरुजी म्हणे बाळू तू मूर्ख आहेस का रे, आई वडील मोठे माणसं भांडत असताना लहान्याने तिथं पडू नये, मध्ये थांबू नये. अहो बरोबर आहे हो गुरुजी तुमचं, पण माझी एक चप्पल माझ्या आईच्या हातात होती आणि दुसरी माझ्या बापाच्या हातात होती गुरुजी. हे तुम्ही कमी नका समजू मला, हे लय खतरनाक महाराज. अहो बाळ्याला शाळेत यायला टाइम झाला, गुरुजी म्हणे बाळू ए लय लवकर यायला पाहिजे होता, आज लय उशीर झाला. मग ती बाळूला पाहत तर त्यावर मागून पिंटी आला. पिंट्याला म्हणे तुला उशीर झाला का? पिंट्या म्हणे गुरुजी मै एक रुपया हरवला होतो, सापडायच्या नादीला गेलो होतो. मग बा गुरुजी म्हणे बाळू पिंट्याला उशीर झाला, पिंट्याचा रुपया हरवला. बाळू पिंट्याला उशीर झाला, त्याचा रुपया हरवला, मग तुला का म्हणून उशीर झाला? गुरुजी त्याच पिंट्याची एक रुपयावर मी पाय देऊन उभा होतो म्हणून मला उशीर झाला.
तुम्ही काय हे कमी समजित का महाराज? हे इतके खतरनाक आहेत महाराज का त्याला मात नाही. पण आज आपल्या राजापूरमध्ये साक्षांत राजे, मला लय आवडलं. मी मगाशी कार्यकर्त्यांना म्हणलं तुमचं स्टेज दाखवावं, एवढं स्टेज आहे हो. माझी रुक्मिणी माता, रामप्रभू, पांडुरंग आणि छत्रपती शिवाजी जे राजे जिथं आहे ना महाराज, त्या गावाचं कल्याणच होणार, एवढं लक्षात ठेवा. जिथं राजे आहे ना महाराज, आणि काम असं करा, काम असं करा, साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा लोकांनी आपली जयंती साजरी केली. हे रयतेच्या राजाची जयंती महाराज, काम असं केलं पाहिजे. मग विठोबा रखुमाई
हरी जय
जय जय
जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई हरी जय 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई हरी जय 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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई हरी जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई चला विठोबा रखुमाई हरी हरी विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई हरे हरे विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई हरे विठोबा रखुमाई हरे हरे विठोबा
ज्ञानदेव म्हणे व्याचा सिया कुणा द्वारकेचा राणा पांडवा घरी. व्यास मुनी सांगतात महाभारतातला पुरावा की द्वारकेचा राणा पांडवांच्या घरी गेला. केवळ नामाच्या मोबदल्यात नामाला अनन्यसाधारण महत्व आहे. म्हणून नाम घेत असताना, परमार्थ करीत असताना आईवडिलाची सेवा करा, आयुष्यात जीवनात काहीही कमी पडणार नाही. आणि एक लक्षात ठेवा, <clears throat> हे जीवन जगत असताना आपण सगळे शेतकऱ्याचे लेकरे. मी एक प्रगतशील शेतकऱ्याची मुलगी आहे आणि मी सुद्धा शेती करते. महाराज शेतकऱ्याला मुलगी द्या, शेतकऱ्याला मुलगी देण्यासाठी कानकूच करू नका. आणि सगळ्या पोरींना विनंती, अगं शेतकरी नवरा करा, अगं राणीसारख्या राशाल राणीसारख्या. काय ड्युटीवाल्याच्या नादी लागल्या ग, ते मापनच महाराज कामाला जाणार आणि मापनच घरी येणार ना. अहो लॉकडाऊन झाल्यावर शेतकऱ्याला किंमत आली, नोकरीवाले काय बंगल्याच्या इटा फोडून खातील का? करा ना शेतकरी नवरा, काय बिघडलं ग? चोवीस तास नवरा वावरामध्ये महाराज. चाल मी टंबटे लावी तू कॅरेट भर, चाल मी महाराज दोडके काढी ते तू कॅरेट भर, चाल मी सुतळ्या बांधी ते तू सुतळ्या कापून दे. चोवीस तास चाल उसाल तोड आली मी टिपर गोळा करते तू वाडे गोळा कर. चोवीस तास नवरा संग. उलट नोकरीवाला नवरा केला तर तो लिमिटमध्ये राहणार, म्हणजे नऊ वाजता गेला का रात्री संध्याकाळी सात साडेसातलाच घरी येणार. ते बी ते ऑफिसमधून रडत रडत घरी आलं का हे बायकोचं टेन्शन त्याच्या मागं. एवढंच नाही महाराज, शेतकरी नवरा केला ना, उलट ऑफिसवाला ना शेतकरी महाराज जॉबवाला नवरा केला ना, डोक्यात गणगणच, बाई ऑफिसला गेला बाई, ऑनलाईनच आला काय, कोणाला मेसेजच केला काय, कोणाला व्हिडिओ कॉलच केला काय, आणि एखाद्या सटवीला घेऊनच हॉटेलला गेला काय, ते डोक्यात गणगणच ना. पण शेतात नवरा संघ असल्यावर आणि चला मी मोटर चालू करते, तुम्ही पाणी द्या, चला आपण इकडं काम करू तिकडं काम करू, चोवीस तास नवरा संघ, मेसेज नाही, ईमेल नाही, फोन नाही, व्हिडिओ कॉल नाही. शेतकऱ्याची राणी बनून राहशाल ना. हा, आणि तुम्हाला सुद्धा सांगते, तुमचे लग्न केले माही तुमच्या आईबापांनी एका शेतकऱ्याबरोबरच केले ना, आज तुमचं कल्याण झालं, चारचाकी गाडी आहे, बंगला आहे, मग का तुम्ही शेतकऱ्याला मुलगी द्यायला नको म्हणता? आणि जेवढे शेतकऱ्याचे पोरं आहे, थोडा दम धरा, तुमच्यावर लई चांगले दिवस येणार आहे, फक्त मिस कॉलवर पळू नका तुम्ही. खरं सांगते पोरं, वावर येतं पावर आहे, आणि वाहू द्या ना कर्ज. अरे ज्याच्यावर कर्ज तोच खरा मर्द, वाहू दे कर्ज. आली एखादी लाट तर होईन कर्ज माफी. काय तुम्हाला लई हे झालंय महाराज, मला कर्ज आहे मला कर्ज आहे, मग काय मरायचं का कर्ज आहे महाराज? कोटी रुपये घेणारे महाराज, कर्ज घेणारे तो मल्ल्या परदेशात निघून गेलाय, दोन तीन मैत्रिणी केल्या आणि गळ्यात हात घालून हिंडतोय. आणि तुम्हाला एक लाख रुपये कर्ज आहे तरी टेन्शन आलं, बाहेर कर्ज आहे, मायावरी कर्ज आहे, मायावरी कर्ज आहे, काय मरायचं का मग कर्ज? अरे आज ना उद्या ना, फक्त मरायचं नाही महाराज. अरे आपण मारणारे माणसं आहे महाराज, जगवणारे माणसं आहे, आपण मरायचं नसतं महाराज. आपण छत्रपती शिवाजी राजाचे लेकर आहे, आपण मरायचं नसतं, आपण जगायचं असतं महाराज. म्हणून शेतकऱ्याला मुलगी द्या आणि चांगलं जीवन जगा. मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे. अरे शेताच्या एखाद्या शेतकऱ्याच्या मालाला महाराज जर कमी जास्त भाव झाला, शेतकऱ्यानं पिकवलेल्या मालाला जर जास्त भाव झाला तर लोक कानकून करतात घ्यायला, नको मामा लई मागे. पण एक सांगू, शेतकऱ्याचा मालाचा रेट वाढल्यानंतर तुम्हाला त्रास होतो ना, तर माझी सगळ्यांना एक विनंती आहे का शेतकऱ्याबरोबर फक्त दोन दिवस शेतकऱ्याबरोबर त्याच्या शेतात राबा, मग तुम्हाला कळेल का शेतकऱ्याच्या मालाला मिळालेला भाव सुद्धा कमी आहे, याच्यापेक्षा जास्त भाव त्याला मिळाला पाहिजे. तो राजा आहे राजा. आणि माझी सरकार मायबापाला एकच विनंती आहे, आमच्या शेतकऱ्याला अजिबात कर्जमाफी देऊ नका. अरे मनाचा राजा येतो. अरे बाजरी जरी सोंगायला गेला, जवरी जरी शेतकरी सोंगायला गेला ना, आखी जेवरी माझा शेतकरी सोंगत नाही, आखी बाजरी सोंगीत नाही. त्या बाजरीचे चार पाच ताटे उभे ठेवीत होत कणसासहित, कमून त्यांना वाटतं आमची बाजरी खायला जवरी खायला रोज पाखरं यायचे, आणि आम्ही आखी जवरी बाजरी जर सोंगून नेली तर ते पाखरं काय खातील? चार ताटकं व्हायना कणसासहित उभं ठेवणारा माझा शेतकरी आहे. मग शेतकरी राजा नाही तर कोण आहे महाराज? काय शेतकरीची दानत आहे महाराज.